वाल्मिकी पठारावर गव्याच्या हल्ल्यात एक जण जखमी. वाल्मिकी पठारावरील पानेरी, तालुका पाटण येथील बाबू हरुबा झोरे, वय 32 वर्ष, यांच्यावर काल 22 डिसेंबर रोजी सायंकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास चार गव्यांनी हल्ला करून जखमी केल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, बाबू झोरे हे काल सायंकाळी आपल्या आईला मुंबईला सोडण्यासाठी ढेबेवाडी येथून परत घरी जात असताना पानेरी गावच्या हद्दीत डोंगराच्या दिशेने चार गवे पळत आले आणि त्यातील दोन गव्यांनी गाडीवर जोराची धडक दिली. त्यामुळे झोरे हे गाडीवरून खाली पडले. त्यानंतर गव्यांनी त्यांच्यावर पुन्हा हल्ला करून गंभीर जखमी केले. जखमी झालेले अवस्थेत सुद्धा मोरे यांनी आरडाओरडा केल्याने शेजारीच असलेल्या वन्यजीवन विभागाचे कर्मचारी व गावकऱ्यांनी तत्काळ त्यांना ढेबेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी घेऊन गेले. ग्रामीण रुग्णालयात झोरे यांना आणल्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी केली असता झोरे यांची जीभ तुटलेली होती. त्यांच्या डोक्याला मार लागला होता. अंगावर अनेक जखमा झालेल्या होत्या. अशा अवस्थेत येथे प्राथमिक उपचार करून कराड येथील कृष्णा रुग्णालयात दाखल करण्यात आले. येथे उपचार घेतल्यानंतर आज सकाळी त्यांना घरी सोडण्यात आले. त्यांची तब्येत आता बरी असल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली.